माझे नाव नानासाहेब शिवाजी धोंडगे पाटील, राहणार खामलोण, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 7083627202. मी चालू वर्षी मुलकन जातीचे कांद्याचे बियाणे घेतलेले होते आणि त्याची लागवड मी माझ्या शेतामध्ये केलेली होती. तरी मला त्या त्या लागवडीपासून चांगले उत्पन्न मिळालेले आहे. मागील वर्षी देखील मी हेच बियाणे वापरले होते. मला साधारण एकरी 200 क्विंटल ॲव्हरेज मिळालेला होता. या बियाण्याचे वैशिष्ट्य म्हणजे या बियाण्याचे कलर, पत्ती तसेच रोगाला बळी न पडणारं बियाणं आहे. कोणत्याही रोगाला, करपा रोगाला बळी पडत नाही. व्हरायटीबद्दल मी समाधानी असून इतर शेतकऱ्यांनी देखील मुलकन या जातीच्या बियाण्याचा वापर करावा.